आत्ताच घडलेल्या अ, घटना आता थोड्या वेळापूर्वीच माझ्या कानावर आली आहे. बदलापूर संदर्भातील जी अ, महिलांवर अ, अत्याचार झाला होता, त्या संदर्भातला आरोपी पकडण्यात आला होता आणि त्या आरोपीने अ, आता त्याला मारलं गेलं किंवा तो स्वतः आत्महत्या केली. आता वेगवेगळी कारणं समोर येत आहेत, परंतु त्याच्या मागे कोण आहे? आरोपी आहे तर आरोपीकडे काही शस्त्र असणं पॉसिबल नाही आहे. मग त्याने सुसाईड बंदुकीने कशी काय केली? हा एक अ, सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे आणि त्यामुळे त्याला एन्काउंटर केलं आहे की त्याने आत्महत्या केली, आता हे तपासून पाहणं फार गरजेचं आहे. आणि अशा आरोपीला, ज्या आरोपीला जर लोकांच्याच ताब्यात दिलं गेलं असतं तर त्याचवेळी त्यांनी मारून टाकलं असतं ना. मग लोक कायदा हातात घेऊ नये म्हणून लोकांकडनं जर घेतलं गेलं तर मग ह्या लोकांनी कायदा आपला कशाला कशासाठी घेत हातात घेतला आणि त्याला का मारलं? एन्काउंटर करण्याची गरज काय? जर तो ताब्यात मिळाला होता तर त्याचं एन्काउंटर करण्याची गरज काय? म्हणजे याच्या मागे देखील बऱ्याच काही सूत्रधार असतील किंवा याच्या मागे कारणं बरीच मोठी असू शकतील आणि त्यामुळे त्यांनी ह्या गृहमंत्री जे आहेत, अरे आज अराजकता एवढी माजली आहे, जिकडे जावं तिकडे तिकडे ह्या बलात्काराच्या केसेस म्हणा, महिलांवरच्या अत्याचाराच्या केसेस आहेत, घरफोड्या आहेत, गुन्हे आहेत, केवढे तरी दाखल होत आहेत. मग हे गृहमंत्री करतात काय? आणि अशी एवढी थोडीशी जरी त्यांना कुठे चीड असेल, त्यांनी फक्त स्वार्थ आणि स्वार्थ या सत्तेमध्ये पाहिलेला आहे. यांच्यामध्ये जरा जरी जाण असेल तर त्यांनी पहिला राजीनामा द्यावा आणि राजीनामा देऊन लोकांच्या समोर, जसे आमचे माननीय कुटुंब प्रमुख उद्धव साहेबांनी जसं ताबडतोब सत्ता सोडली, काही कारण नसताना देखील सत्ता सोडली त्यांनी, त्याप्रमाणे त्यांनी तेवढं तरी जाण आपण ठेवून त्यानुसार आपण सत्ता सोडावी. सत्तेचा माज इतका असू नये, लोकांसाठी करा, नाही तर जनता त्यांना काय ती धडा शिकवेल. आणि त्यामुळे यांनी पहिला म्हणजे राजीनामा देणं फार गरजेचं आहे आणि तो त्यांनी द्यावा.